दिल्यानंतर काही रस्ते केलं आणि काल परवा आमदार फंडातने 3 रस्ते टाकलेत. पाटकुल गावच्या सरपंचाला वर्ण सांगासांगी करून, अहो गोरगरीब जनतेच्या रस्त्याचं जर का तुम्ही सह्या दिलेला जर का व्हाईटनरला पोचून जर आम्हाला सह्या करायला लागत असेल, ह्या परास दुर्दैव काय राजन पाटलाच्या सरपंचांचं किंवा कार्यकर्त्यांचं, असा भ्रष्टाचार करा पण तुमच्या तुमच्या पद्धतीने करा ना. अहो याच आताच सांगितलं बाळासाहेब गावडे यांनी विधानसभे टायमाला पाटकुलमध्ये सभा लावली, त्या सभेत 50 लाख रुपये कॅनल ते पानमाळा दाखवलं, कुठं दाखवलं आणि कधी केलं? आज चंद्रराज चौरेंनी एक काम असं केलंय, पाटकुल गाव असेल झडपी गण जो आहे ह्या गणात चंद्रराज चौरे यांच्यासारखी हस्तीच नाही कामासाठी. अप्पर तहसील कार्यालय गेल्याच जमवतं, त्यातनंही 3 गावं वगळली होती. आज जी नेते मंडळी पुढे येऊन उभा राहायला लागली या, ती ह्या 40 गावाला दावणीला नेऊन बांधायचं काम करत होती. पण चंद्रराज चौरे असतील, रमेश बारसकर साहेब असतील, दीपक नेंबर असतील, उमेश पाटील असतील, विजयराव डोंगरे दादा असेल, राजू खरे आमदार नव्हते तेव्हा तेव्हा त्यांनीही सहभाग घेतला होता ह्या तालुक्यात. ते असतील, त्यांनी आडवाडवी करून व आपल्या <clears throat> Mohol तालुक्याचे कोर्ट न्यायाधीश ह्यांनी आणि वकील कंपनीने एक याचिका दाखल केलेली. त्या याचिकेनं 3 गावं निघलीत निघली चंद्रराज चौरेंच्या ह्यानं, पण वकिलाच्या कॅम्पनंही अपर तहसील कार्यालय बी कॅन्सल झालं. तर विकास कशाला म्हणते तुम्हाला आज सांगतो, जो काम करतो आणि त्याची मनापासून इच्छा असते काम करायचं, ह्या भागात जो गोरगरीब जनता जाईल त्याचं काम करायचं ज्याची इच्छा असती, त्यातला एक चंद्रराज चौरे साहेब आहेत. तर ही काय जनता इडी नाही, ही झडपी गणातले आमची 10 गावं जे आहेत का, कुठं तर असतं चुकलेलं एखादं असं म्हणलं जातं. अहो पण ते कामावर येऊनच काम करायची संधी मिळूनच त्यांना 2-4 वर्ष झाले. तुम्ही 40-40 वर्ष सत्ता भोगली. अहो पाठीमागील झडपी सदस्य सोनवणे सर आहेत, पाटकुल गावाला कोणाला तर चेहरा दाखवला का त्यांनी? काय काम करायचं? पाटकुल गावचा एखादा व्यक्ती गेल्यास त्यांचं काय काम झालं का? तर त्यांनी काम करायची इच्छाच नाही त्यांची, फक्त पावसाळ्यातल्या छत्र्यासारखे यायचं, उभा राहायचं. आता चालू आहे 2 नंबर वार्ड, आज ग्रामपंचायत विषयात येऊन बोलतो. आज 2 नंबर वार्डात उपसरपंचानं कामं केली, उपसरपंचानं कामं केली गणेश आंबेनं, म्हणून राहिलेला जोर फक्त ह्यांचा 2 नंबर वार्ड असेल, 1 असेल ह्याच परिसरात पाहू. पण काम कोणी केलं आणि कोणाही माध्यमातून उपसरपंचानं केलं, चंद्रराज चौरे आणि राजू खारे यांच्या माध्यमातून ही कामं खेचून आणली ती, म्हणून कामं व्हायला लागली ती. 40 वर्ष का झालं नाही तुमच्याकडं कामं? फक्त पावसाळ्यातल्या छत्र्यावर यायचं, काय तर लालच दाखवायची, 4-5 पैसे द्यायचं आणि मतं घेऊन जायची. जनता सुजलम सुफलम आहे, ह्यांचा कार्यक्रम टप्प्यात घेऊन ह्यावी वेळेस करणार, जसा विधानसभेला केला तसा झडपी गाणातही करून दाखवणार. चंद्रराज चौरे पाटकुल गावातलंच मी सांगतो 2000 मतापरत जास्ती लीड घेऊन जाणार, ह्याच्यात काही फरक नाही होणार. आणि झडपी गणात 5 ते 10 हजाराचं लीड घेऊन चंद्रराज चौरे विजय होणार. हा.